श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशीला चुकूनही हा पांढरा पदार्थ खाऊ नका, 14 वर्ष भोगावे लागतील त्याचे परिणाम. चला तर मग पाहूया असा कोणता पदार्थ आहे जो आजच्या दिवशी खाऊ नये. अनंत चतुर्दशीला चुकूनही हा पांढरा पदार्थ खाऊ नका, 14 वर्षे भोगावे लागतील त्याचे परिणाम. अनंत चतुर्दशीच्या दिवशी उपवास करणे किंवा व्रत करणे हे फार पवित्र आणि शुभ मानले जाते. अनेक महिला आपल्या पतीसाठी देखील व्रत करतात, पण हे बऱ्याच जणांना माहीत नसेल की अनंत चतुर्दशीच्या दिवशी किंवा उपवासातही एक पांढरा पदार्थ असा आहे जो खाणे टाळले पाहिजे, त्याने व्रत किंवा पूजा फळते असे म्हटलं जातं. 6 सप्टेंबर 2025 रोजी अनंत चतुर्दशी आहे. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला साजरी होणाऱ्या अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंची पूजा व उपवास केला जातो. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंच्या अनंत रूपासह शेष नागाचीही पूजा केली जाते व 14 गाठींचे अनंत सूत्र म्हणजे 14 गाठी मारलेला पवित्र धागा किंवा ज्याला काही जण कलावा देखील म्हणतात, बांधल्याने संकटे दूर होतात असं म्हटलं जातं. अनंत चतुर्दशीचे व्रत केल्याने मोक्षाचा मार्ग मोकळा होतो. तसेच अनेक महिला तर आपल्या पतीसाठी खास उपवास ठेवतात. महिला त्याचे सौभाग्य रक्षण करण्यासाठी आणि सुख आणि समृद्धी मिळवण्यासाठी उपवास करतात. एवढंच नाही तर अनंत चतुर्दशीचे व्रत केल्याने मोक्षाचा मार्ग उघडतो असंही म्हटलं जातं. अनंत चतुर्दशीला काय खावे आणि काय खाऊ नये हे जाणून घ्या. हा एक पांढरा पदार्थ खाणे टाळावे. पण तुम्हाला माहीत आहे का, हिंदू परंपरेनुसार अनंत चतुर्दशीच्या उपवास करत असाल तर हा एक पांढरा पदार्थ हा आहे जो खाणे टाळलं पाहिजे, कारण ज्यामुळे उपवासाची शुद्धता आणि पावित्र्य जपले जाते. त्यामुळे अनंत चतुर्दशीला काय खावे आणि काय खाऊ नये हे जाणून घेऊया. कुटुंबावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तर शास्त्रामध्ये म्हटल्याप्रमाणे अनंत चतुर्दशीच्या व्रतामध्ये ज्या पांढऱ्या पदार्थाचे सेवन करणे टाळले पाहिजे असा पदार्थ म्हणजे मीठ होय. उपवासात चुकूनही सामान्य मीठ खाऊ नये, कारण असे मानले जाते की त्यामुळे त्याचा कुटुंबावर नकारात्मक परिणाम होतो. तसेच त्याचे वाईट परिणाम 14 वर्षे भोगावे लागतात. उपवासात शुद्धतेस प्राधान्य दिले जाते. मुख्यतः उपवासात शुद्धतेस प्राधान्य दिले जाते. सामान्य मीठ अशुद्ध मानले जाते, तर सैंधव मीठ पवित्र समजले जाऊन उपवासासाठी योग्य मानले जाते, कारण शास्त्रानुसार सैंधव मीठ पवित्र मानले जाते.
ते शरीरातील सोडियमची कमतरता भरून काढते आणि उपवासाची पावित्र्यपूर्णता टिकवते. तसेच तुम्ही अनंत चतुर्दशीला बटाटा, साबुदाणा, फळे, मिठाई, मखाणा, खीर, रताळे असे पदार्थ खाऊ शकता. अनंत चतुर्दशीला मीठ त्यागल्याने पापांचा नाश होतो असं म्हटलं जातं. भक्ताला अनंत पुण्यफलाचा लाभ मिळतो. अनंत सूत्र बांधणे म्हणजे काय? अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत सूत्राला 14 गाठी बांधणे अत्यंत शुभ असते. म्हणजे लाल धागा किंवा कलावा ज्याला 14 गाठी मारून पूजा करून हातात बांधला जातो. अनंत चतुर्दशीला इतर करण्यासारखे उपाय. तसेच जर घरात समस्या असेल किंवा आर्थिक समस्या असेल तर या दिवशी पूजा केल्यानंतर कळशात लवंग आणि कापूर टाका आणि तो पेटवा. नंतर कळश घराभोवती फिरवा आणि एका चौरस्त्यावर ठेवा किंवा दाराबाहेर ठेवला तरी चालेल. भगवान विष्णूंची पूजा करा, तसेच त्यांचे मंत्र जप करा. अनंत व्रत कसे करावे? विधी आणि पालन. अनंत चतुर्दशीचे व्रत पाळताना भाविकांनी अवलंबलेले पारंपरिक चरण. सकाळी स्नान आणि स्वच्छ पोशाख घालावा. दिवसाची सुरुवात पवित्र स्नानाने करा आणि पारंपरिक कपडे घाला. अनंत सूत्र उजव्या हातावर पुरुषांसाठी किंवा डाव्या हातावर स्त्रियांसाठी 14 गाठी असलेला पवित्र धागा हळद आणि कुंकूने रंगवलेला बांधा. कळश आणि मूर्तीची स्थापना. अनंत शेषावर भगवान विष्णूंचा कळश किंवा मूर्ती प्रतिमा पूजेसाठी ठेवा. पूजा आणि नैवेद्यात तुळशीची पाने, फळे, मिठाई आणि पंचामृत अर्पण करावे. विष्णू सहस्त्रनाम किंवा अनंत अष्टोत्तर शतनामावली पाठ करा. व्रतकथा वाचन. कुटुंबासह अनंत व्रतकथा वाचा किंवा ऐका. दान आणि ब्राह्मण भोजन. ब्राह्मणांना अन्न, वस्त्र किंवा दक्षिणा अर्पण करा किंवा गरजूंना दान करा. काही भक्त हे व्रत 14 वर्षे सतत पाळतात. संरक्षण, सुसंवाद आणि जीवनात दीर्घकालीन यश मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीच्या व्रताचे आध्यात्मिक लाभ. कौटुंबिक स्थिरता आणि आर्थिक सातत्य वाढवते. कर्माचे अडथळे आणि अडथळे दूर करते. जीवन रक्षणासाठी भगवान विष्णूंच्या कृपेचे आवाहन करतो. आंतरिक शांतता, शिस्त आणि भक्ती वाढवते. नातेसंबंध आणि करिअरमध्ये दीर्घकालीन आशीर्वादांना प्रोत्साहन देते. आजच्या घरात अनंत चतुर्दशी कशी साजरी करावी? आधुनिक जीवनशैलीतील तुम्ही अर्थपूर्णपणे व्रतात सहभागी होऊ शकता. भगवान विष्णूंसाठी एक स्वच्छ वेदी तयार करा आणि दीप प्रज्वलित करा. अनंत सूत्राला श्रद्धा आणि उद्देशाने बांधा. तुळशी, फळे आणि प्रसादाने साधी पूजा करा. परंपरा जपण्यासाठी मुलांना कथाकथनात सहभागी करा. जवळच्या मंदिरात किंवा धर्मादाय कार्यात दान करा. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की अनंत चतुर्दशीला चुकूनही हा पांढरा पदार्थ खाऊ नका. 14 वर्षे भोगावे लागतील त्याचे परिणाम. जर तुम्ही आजच्या दिवशी मीठ खाल्लं नाही तर तुम्हाला जीवनामध्ये नक्कीच यश मिळेल, तसेच तुमची प्रगती सतत होत जाईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.